आता बायकोची रोजची किटकिट म्हणा किंवा बॉसचा असलेला प्रेशर म्हणा किंवा मित्रांची बॅचलर पार्टी म्हणा, जर कुणाला मोकळं व्हायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आठवतो तो म्हणजे गोवा. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, या गोव्याला स्वतंत्र होण्यासाठी किंवा गोव्याला मुक्त होण्यासाठी तब्बल 14 वर्ष वाट बघायला लागली. म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्याच्यानंतर 14 वर्ष पोर्तुगीजांच्या तावडीतनं सुटायला गोव्याला वाट बघायला लागली. तर हा जो 14 वर्षाचा काळ का लागला, किंवा गोव्याचा मुक्ती संग्राम म्हणजे काय, किंवा 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिन का साजरा केला जातो, हे पाहूयात आजच्या भागात. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही सगळेजण बघताय SquareMarathi. तर मंडळी, आपण मजा करायला फिरायला गोव्याला जातो, पण गोव्याला राज्याचा दर्जा हा 30 मे 1987ला देण्यात आला होता. तर 30 मे 1987ला जरी गोव्याला हा राज्याचा दर्जा देण्यात आला तरी गोवा हा पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त झाला हा 19 डिसेंबर 1961 साली. मग 1947 ते 1961 या काळात गोव्यातली लोक ही आपल्याच देशात गुलाम म्हणून जगत होते का? तर नक्की काय घडलं 1947 ते 1961च्या दरम्यान? गोवा पोर्तुगीजांना भारताला मोकळा करून का द्यावा लागला? नक्की काय होता हा गोव्याचा मुक्तीसंग्राम? हे जाणून घेण्याच्या आधी आपल्याला त्या ठिकाणची पार्श्वभूमी जाणून घ्यायला लागेल. तर मंडळी, 1498 साली वास्को the gamma हा पोर्तुगीज खलाशी सगळ्यात आधी भारतात आला. त्यानंतर 1510 साली गोव्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पोर्तुगीजांची वखार स्थापन करण्यात आली. त्याआधी विजापूरच्या आदिलशहाचं गोव्यावरती राज्य होतं. तर जशी गोव्यात पोर्तुगीजांची सत्ता स्थापन झाली तसं पोर्तुगीजांनी गोव्यातल्या गोवळ कोंडेकरांवरती अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली. त्यांचं जबरदस्तीनं धर्मपरिवर्तन करायला सुरुवात केली आणि ज्यांचा धर्मपरिवर्तन करण्याला विरोध होता अशा लोकांना त्यांनी जबरदस्तीने मारलं, त्यांच्यावरती अघोरी इलाज करण्यात आले. या सगळ्या त्रासाला गोव्यातली जनता ही संतापून गेली होती, पूर्ण त्रस्त झाली होती. भारत जसा स्वतंत्र झाला तसा गोवेकर जनतेचा देखील समज होता की भारतापाठोपाठ आपल्याला देखील स्वातंत्र्य मिळेल. पण झालं नेमकं याच्या उलट. म्हणजे जो पोर्तुगालचा शासक होता सालजार, त्याने गोव्यामध्ये निर्बंध लावायला सुरुवात केली. हे निर्बंध इतके कठोर प्रकारचे होते की त्याने बोलण्यावरती किंवा लिखाणावरती किंवा भाषणावरती देखील बंदी केली होती. सालझारने लावलेल्या निर्बंधांमुळे गोवेकर जनता ही त्रस्त झाली होती. त्यामुळे गोवेकर जनतेने सशस्त्र आणि सविनय अशा दोन्ही पद्धतींनी आंदोलन करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर 1961 साली भारतीय सैन्याने ऑपरेशन विजय राबवत गोवा हा मुक्त केला. मग आता मुद्दा असा उठतो की जर 1947 साली जर भारताला स्वातंत्र्य मिळालं तर भारताचाच एक भाग असलेला, भारताचंच एक राज्य असलेला गोवा हा मुक्त होण्यासाठी 14 वर्ष वाट का बघावी लागली? तर नेमकं या गोष्टीला कारण असं की भारतावरती जी सत्ता होती ती होती इंग्रजांची. इंग्रजांची सत्ता ही भारतावरची 1947ला संपुष्टात आली, पण गोव्यावरती सत्ता होती पोर्तुगीजांची. आणि तत्कालीन भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू किंवा त्यांचं मंत्रिमंडळ यांना त्या काळी गोव्यावरती अटॅक करणं किंवा गोव्याच्या लष्कराच्या विरोधात, पोर्तुगीजांच्या लष्कराच्या विरोधात कोणतीही कारवाई करणं हे अनुकूल वाटत नव्हतं. तर मंडळी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एकीकडे भारताचे नागरिक हे भारतामध्ये मोकळा श्वास घेऊ शकत होते, पण भारताचंच एक राज्य असलेला गोवा आणि गोव्याचे नागरिक हे अजून देखील गुलाम यांच्या बेड्यांमध्ये होते. त्यांना लिहिणं तर सोडा, पण त्यांच्या बोलण्यावरती देखील निर्बंध लावण्यात आले होते. साधं बोलू देखील शकत नव्हते. पण गोव्याच्या मुक्तीसंग्रामाची खरी ठिणगी पडली हे राम मनोहर लोहिया यांच्यामुळं. तर नेमका विषय असा झाला होता, राम मनोहर लोहिया हे त्यांच्या मित्राच्या आमंत्रणामुळे एकदा गोव्याला गेले होते. ते विश्रांतीसाठी गोव्याला जरी गेले होते तरी त्यांनी गोवा फिरत असताना गोवेकरांवरती होणारे त्रास, गोवेकरांवरती होणारे अन्याय, अत्याचार या सगळ्या गोष्टी दिसून येत होत्या. एकदा तर राम मनोहर लोहिया यांच्या बोलण्यावरती देखील निर्बंध लावण्यात आले होते पोर्तुगीज सरकारकडनं. राम मनोहर लोहिया यांनी मडगावला सभा घेऊन 18 जून 1946ला पोर्तुगीजांच्या विरोधात सगळ्यात पहिल्यांदा आवाज उठवला. तर नेमका विषय असा झाला, 1928 साली भारतात सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेसची स्थापना झाली. त्यानंतर बरोबर एक वर्षांनी डॉक्टर TB Cunha आणि पुरुषोत्तम काकोडकर यांसारख्या मंडळींनी गोव्यामध्ये देखील काँग्रेसची स्थापना केली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत हा गोव्याला देखील स्वातंत्र्य मिळवून देईल अशी गोवेकरी जनतेची भाबडी अपेक्षा भारताकडून होती. भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी हा शांततेच्या मार्गाने समेट करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे गोव्यातल्या काँग्रेसला देखील काही ठोस पावलं उचलता येत नव्हती. गोवा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक तसेच निवृत्त IPS अधिकारी प्रभाकर सिनारी यांनी त्यांच्या आत्मचरित्रात या संपूर्ण परिस्थितीचं तंतोतंत वर्णन केलेलं आहे. ते आपलं आत्मचरित्र अंधारातून प्रकाशाकडेमध्ये लिहितात की गोवा आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये झालेल्या तेढीवरती भारत सरकार हे शांततापूर्वक मार्ग काढण्यासाठी कटिबद्ध होतं. त्यामुळे सार्वभौम पोर्तुगालच्या विरोधात सत्याग्रहींनी केलेल्या कुठल्याच कारवाईला किंवा कुठल्याच आंदोलनाला भारत सरकारकडून कुठलाच पाठिंबा नसेल हे भारत सरकारने आधीच स्पष्ट केलं होतं. बरं, इतकंच नाही तर नेहरूंनी गोव्याच्या मुक्तीसाठी चाललेल्या सशस्त्र लढ्याला किंवा आंदोलनाला कुठलंच सहकार्य केलं नाही. जर त्यावेळी भारत सरकारने आणि भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणतं तरी ठोस पाऊल उचलले गेलं असतं तर भारतापाठोपाठ गोवाही स्वतंत्र झाला असता, असं ते आपल्या आत्मचरित्रात म्हणतात. बरं मंडळी, याच काळात आझाद गोमंतक दलाची देखील स्थापना झाली. प्रभाकर सिनारी, मनोहर आपटे, बाळा मापारी यांच्यासारख्या काही क्रांतिकारकांनी हा सशस्त्र क्रांतीचा मार्ग निवडला आणि त्यांच्या पाठोपाठ हे गावोगावीचे तरुण देखील त्यांना जॉईंट होऊ लागले. आता आझाद गोमंतकची स्थापना झाली होती. प्रभाकर सिनारी यांनी आझाद गोमंतकचं नेतृत्व केलं. त्यांनी शिवरायांच्या गनिमी काव्याने पोर्तुगीजांवरती काही हल्ले देखील केले. त्याचप्रमाणे कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी गोव्याच्या मुक्तीच्या लढ्यामध्ये सहभाग घेतला. डॉक्टर TB Cunha यांना गोव्यातल्या राष्ट्रवादी चळवळीचे जनक म्हणतात. डॉक्टर TB कुन्हांना देखील पोर्तुगीजांनी अटक केली होती. तब्बल 8 वर्षांनी डॉक्टर TB Cunha हे सुटून आले. त्यानंतर त्यांनी गोव्यामध्ये आझाद गोवा आणि स्वतंत्र गोवा या नावाची 2 वृत्तपत्र स्थापन केली.
पण त्यांचं दुर्दैव असं की गोवा मुक्त होण्याच्या आधी किंवा गोवा स्वतंत्र होण्याच्या आधीच त्यांचं दुःखद निधन झालं. आता गोवा हे जे राज्य आहे हे महाराष्ट्राच्या शेजारचं राज्य आहे. महाराष्ट्राच्या शेजारचं राज्य असल्यामुळं महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या असंख्य तुकड्या ह्या गोव्यामध्ये जात होत्या. महाराष्ट्रातल्या पुण्यातच गोवा विमोचन समितीची स्थापना करण्यात आली. SM Joshi, Senapati Bapat, Keshavrao Jedhe यांसारखे मातब्बर मंडळी हे गोवा विमोचन समितीमध्ये काम करत होते. आणि या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संगीतकार सुधीर फडके हे देखील गोवा मुक्तीच्या आंदोलनात सहभागी होते. 1955 साली सेनापती बापट यांच्या नेतृत्वानं पहिली तुकडी ही गोव्यात दाखल झाली. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांच्या तुकड्या हे येतच राहिल्या. बरं, आता स्वातंत्र्य सैनिक तर येत होते, पण यात आपल्या भगिनी त्यांनी देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून, स्वातंत्र्य सैनिकांच्या खांद्याला खांदा लावूनच काम केलं. या रणरागिणी महिलांनी फक्त आंदोलन किंवा सत्याग्रहच नाही तर वेळ प्रसंगी हातात शस्त्र देखील उचललं. इतकंच नाही तर स्वातंत्र्य सैनिकांच्या तुकड्यांचं नेतृत्व देखील केलं. 1958 साली गोवा स्वतंत्र व्हावा म्हणून मत प्रवाह हा वाढू लागला. हा आता गोवा स्वातंत्र्य व्हायला त्याच्यानंतर 2 वर्षे गेली, ही गोष्ट वेगळी. स्वातंत्र्य सैनिकांनी भारत सरकारच्या आदेशाची वाट न बघता आपली कारवाई करायला सुरुवात केली होती आणि अखेर तो दिवस उजाडला. 18 डिसेंबर 1961 साली भारत सरकारने देखील ऑपरेशन विजय राबवण्याचा निर्णय घेतला. गोव्याच्या सर्व सीमा ताब्यात घेण्यात आल्या. पत्रादेवी या ठिकाणी पोर्तुगीज सैन्याने स्वातंत्र्य सैनिकांवरती मोठा गोळीबार देखील केला. या झालेल्या गोळीबारात कित्येक स्वातंत्र्य सैनिक हे धारातीर्थी देखील पडले. तर असा हा गोवा मुक्ती संग्रामाचा लढा आणि याच कारणामुळे 19 डिसेंबर हा दिवस आपण गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, गोव्याला फिरायला जाताय, फिरायला जा, मजा करा, एन्जॉय करा, पण गोव्याचा मुक्ती संग्राम आणि स्वातंत्र्य सैनिकांचं झालेलं बलिदान हे मात्र विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.